थांबा थांबा, ही काही जादू नाही, पण जादूसारखं नक्कीच आहे. फक्त 10 सेकंद द्या आणि बघा काय होतंय. आता लक्ष देऊन ऐका. या चित्रात नाकावर असलेल्या तीन छोट्या पांढऱ्या ठिपक्यांकडे सलग 10 सेकंद फक्त बघत राहा. डोळे कुठेच इकडे तिकडे नेऊ नका. सलग 10 सेकंद बघत राहा आणि मग अचानक समोरच्या एखाद्या भिंतीकडे पहा आणि डोळे मिचकवा, म्हणजे डोळे मिटा. बघा काय दिसतंय. काय दिसली ना गंमत? भिंतीवर सुद्धा तोच चेहरा दिसतोय ना. आता खरी गंमत ऐका. हे काही भूतप्रेत किंवा असा काही वेगळा जादुई एक्सपिरियन्स नाहीये. ही आहे आपल्या मेंदूची कमाल. आपल्या डोळ्यात असतात फोटो रिसेप्टर पेशी, जे प्रकाश आणि रंग ओळखतात. जेव्हा आपण एकाच चित्राकडे जास्त वेळ बघतो तेव्हा त्या पेशी थोड्या थकतात आणि मग जेव्हा आपण परत भिंतीकडे पाहतो तेव्हा मेंदू म्हणतो, अरे मला तर अजून तेच चित्र दिसतंय. यालाच म्हणतात आफ्टर इमेज इफेक्ट. म्हणजे काय, तर डोळे बंद केल्यावर सुद्धा कधी कधी प्रकाश, आकृती किंवा चेहरे डोळ्यांसमोर फिरत राहतात आणि हेच आहे यामागचं खरं कारण. मित्रांनो, आपला मेंदू कॅमेरा नाही, तो एक चित्रकार आहे. तो जे पाहतो ते स्वतःच्या पद्धतीनं पुन्हा तयार करतो. म्हणूनच आपण ज्या गोष्टी सतत पाहतो, अनुभवतो, त्या मनावर, मेंदूवर अशा कोरल्या जातात. त्यामुळे चांगलं पहा, चांगलं अनुभवा. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या रूपानं द्या आणि गोल्ड एज ज्ञानवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.